Ramkrishna Hari मंडळी, Ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे छान छान फॅन्सी असे वन पीसेस. तर तुम्हाला मी दाखवतेय हा छान आणि मस्त पिंक कलरचा वन पीस. बघा, आहे ना सुंदर? प्रत्येक मुलीला आवडेल असा नाजूक प्रिंटचा आणि सुंदर अशा कलरचा हा पिंक कलरचा वन पीस. एवढंच काय, ह्याच्यामध्ये पोपटी कलर सुद्धा आहे. वेगवेगळ्या डिझाईन्सचे आणि वेगवेगळ्या कलर्सचे वन पीस आपल्याला इथे मिळतील. आणि हो, जर तुम्हाला हे होलसेलमध्ये खरेदी करायचे असेल तर आपल्याकडे बाराशे रुपयापासून वन पीसेस अवेलेबल आहेत. जर होलसेलमध्ये खरेदी करायची आहे तर आम्ही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत आणि Ramkrushnahari vastra bhandar दालनाच्या सगळ्या शाखांचे नंबरसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर चला, लवकरात लवकर आमच्या दालनाला भेट द्या आणि अशा सुंदर सुंदर वन पीसेसची खरेदी करा.